नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. कैलासवासी बापूसाहेब नारायण बुरमुल पाटील शिक्षण संस्था आश्रमशाळा काळखेडे येथे 1984च्या दहावीत मराठा बोर्डिंग येथे शिकणारे सर्व विद्यार्थी यांच्या 40 वर्षानंतर स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. आयोजक शांताराम बुरमुल पाटील यांनी स्नेह मेळावा कार्यक्रम आयोजित करून सर्वांना एकत्रित व्हॉट्सअपच्या माध्यमातून गोळा करून सर्वांचे मन एकजूट करण्याचा छोटासा प्रयत्न केला. जवळजवळ सर्व दहावी बॅचचे विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. आलेले सर्व विद्यार्थी म्हणून ओळख परिचय करून स्वतःचे अनुभव परिचय करून दिला. आश्रमशाळेतील सर्व मुलांना जीवन संदर्भात अनुभव सांगून एकजूट कसे राहावे व आपले जीवनचरित्र कसे सुधारावे या संदर्भात माहिती दिली. आश्रमशाळेतील सर्व मुलांना सर्व मित्रांकडून भेट वस्तूही देण्यात आले. असेच सर्वांनी एकत्र येऊन जे प्रेम दाखविले त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी राहील, असे आयोजक शांताराम बुरमुल पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी दहावीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
लागल्या नाही, परंतु जीवनामध्ये आज जे आपण स्वच्छता अभियान वगैरे जे आपण आज एक जागतिक किंवा आपल्या राष्ट्राची मोहीम आहे किंवा महात्मा गांधींचं जे एक जीवनाचा मोठा एक पैलू असला पाहिजे, तर या सर्व आपल्या शिक्षक मंडळी आणि भाऊसाहेब लोकांच्या याच्यामुळे एक चांगलं मला जीवनामध्ये आठवण राहते. ही गोष्ट केवळ आपण मराठा बोर्डिंग आणि मराठा बोर्डिंगची शिस्त याच्यामुळेच आपल्याला हे करायला मिळालं. आणि सर्व आज जे मित्रमंडळी आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, मी प्राथमिक शिक्षक म्हणून जिल्हा परिषद धुळे येथे कार्यरत आहे. संघटना किंवा आमच्या प्राथमिक शिक्षक पतपिढीमध्ये मी चेअरमन पण झालो, परंतु या सर्व गोष्टींमध्ये अनेक आपल्या अननोन असे मित्र असतात की त्यांचा नक्कीच मला वेळोवेळी या समाजकारण संघटनेच्या कार्यामध्ये मदत मिळते.
डिप्लोमा आणि डिग्री केली सिव्हिल इंजिनिअरिंग मधून आणि जळगाव व्हाया कल्याण पालघर असा प्रवास करत आता बदाने साहेबने आम्ही टीमवर काम करतो आहे. मला 15 एक वर्ष जिल्हा परिषदला लागून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेवर काम करायला भेटलं, नॉलेज शिकायला भेटलं. आणि मला आठवतं की इकडे मी या परिसरात वाढलो आहे. बाणा पाटील माझे आजोबा आहेत, मुकुटजी बाणा पाटील.
ते तुटून जाते. मला ती गोष्ट आठवली कारण की तुम्ही गुच्छन म्हटले म्हणजे तुटणार नाही तुम्ही. ही गोष्ट मी माझ्यात पण अंगीकारतो. आज माझ्या शिक्षणाची मी ओळख देतो म्हणजे की मी माझ्या व्यक्तिमत्वाची ओळख देतो. माझं शिक्षण पहिली ते चौथी ते झालंय.
सातवी आठवी किंवा तरी मराठी बोलताय. लिटरली मला मराठी नाही बोलता यायचं. माझ्या वहिनी साहेब मी आणि सोबतच माझा बिझनेस आहे जो म्हणजे की भारतीय विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी. तर हा माझा शिक्षणाचा जो प्रवास आहे त्यामध्ये मी 4 ते 5 गोष्टी शिकलो, ती म्हणजे की संघटित राहणं गरजेचं आहे. त्याचं उदाहरण दिलं की हे की गुच्छ असणं किती महत्त्वाचं आहे. हे आजही सांगण्याचं माझ्या वैयक्तिक त्याच्यामध्ये सांगतो की मी आज जो काही आहे तो माझ्या परिवारामुळे आहे. त्यामध्ये माझ्या वडिलांचं, आईचंच नाही श्रेय, तर माझ्या वहिनींचं, भावाचं, सगळ्यांचं श्रेय. आज वाटलं की हा प्रसंग आणि हे निवेदन व्यक्त करावं म्हणून सांगितलं. आणि तुम्हाला माझ्याकडनं तुमच्या परिवारासाठी, तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
2022 रोजी आमच्या जिजू अग्रवाल मराठा बोर्डिंगमधील माझे गुरुवर्य आणि आमचे मित्र स्नेहसंमेलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचं माझ्या वतीने, माझ्या संस्थेच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आमच्या मित्रांना बोलून त्यांचं मार्गदर्शन आजचे त्यांच्या जीवनातील त्यांनी कसे घडले त्यांच्या मार्गदर्शनातून माझे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना निश्चितच त्यांना लाभ होईल. आम्ही बोर्डिंगमध्ये राहत असताना आईवडिलांपासून लांब राहून त्याच पद्धतीने आमच्या निवासी आश्रमशाळेमध्ये सुद्धा मुलं राहतात, त्यांनाही त्यांचं मार्गदर्शन लाभेल आणि त्यांचं अनुकरण करून माझेही विद्यार्थी घडतील हा माझा हेतू होता. मराठा बोर्डिंगमार्फत सगळ्या विद्यार्थ्यांनी सत्कार केला. भाऊसाहेब निरगुळे, भाऊसाहेब जिरे, भाऊसाहेब DL Patil, Bhausaheb Narayan आबा आणि सर्व मित्र परिवार. एकूण 40 वर्षाच्या कालावधीत आज आम्ही एकत्र आलो. 1984ला आम्ही दहावीला होतो. दहावीनंतर आजपर्यंत आमची भेट नव्हती, परंतु ग्रुप माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुप माध्यमातून आमची एकमेकाशी भेट झाली. परत 40 वर्षात असा योग आला की सगळे मित्र एकत्र आले. जिजू अग्रवाल मराठा बोर्डिंगमध्ये आमच्या मित्रांच्या वतीने, सगळ्या मित्रांच्या वतीने आम्ही भेट देऊन त्यांना भेटवस्तू देणार आहोत.
या ग्रुपच्या माध्यमातून जे गरजू काही शेतकरी मंडळी राहिली असतील किंवा वेगळ्या क्षेत्रामध्ये उद्योगामध्ये त्यांना काही अडचण असेल तर त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी, त्यांना काही मार्ग दाखवण्यासाठी आमच्या परीने जी काही मदत असेल ती देण्याचा प्रयत्न करू. तदनंतर समाजबांधव एका ठिकाणी आहेत, त्या निमित्ताने आम्ही पुढचे ऋणानुबंध, मैत्रीचे ऋणानुबंध एका वैवाहिक जीवनामध्ये त्यांचं जर काही होत असेल, घडत असेल ते सुद्धा त्या ठिकाणी पुढे त्यांचा एक ग्रुप बनवून त्या ठिकाणी ते चांगलं काम आमच्या हातून घडेल हे काम आहे. आणि पुन्हा जी शेतकरी मंडळी असतील त्या शेतीसाठी चांगला काम कसं करता येईल भविष्याचा नवीन ओघ घेऊन, तर त्यासाठी एकत्रीकरणातून शेतीसाठी एक चांगलं आर्थिक पाठबळ कसं देता येईल, कंपनीच्या माध्यमातून उधार कसा करता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न करू.
एकमेकाची एकमेकाला खूप नितांत आवश्यकता आहे. या स्टेपला आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. सगळे लोक 50च्या पुढचे आहेत आणि आता त्यांची मुलं, त्यांचा संसार, त्यांच्या असलेल्या अडचणी या सोडवण्यासाठी सगळेजण एकत्र आल्यानंतर यापुढे निश्चितच त्याच्यातून मार्ग निघेल या अपेक्षेने आणि या मार्गाने आम्ही वाटचाल करणार आहोत. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.